नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. व्हिडिओची सुरुवात करतोय आईच्या आजच्या कोऱ्या चहाने. पहिलं तर चहा प्यायला आहे मंडळी. तर चढणीच्या माशाला बरीच सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. काल मंडळी आपण मासे पकडायला गेलेलो आणि मासे पकडायचा जो काय थरार होता ना तो एक नंबर. चला झोल मारायची तयारी करायची आहे. अरे उड्या मारायला लागले एड्या. चढ इकडे उडू का? त्या साईडलाच आहेत. हो झालं झालं, झोल मारून झालाय. कडक रे, हातात पकड, हातात पकडलाय. चल घेऊन चल, घेऊन चल. हा काय करायला गेला आतमध्ये? तर बांधण बांधण आहे ना खालून असं दिसतं. ऍक्च्युली हा झोत पडतो, इकडून सगळं पाणी अडवलेलं आहे. मग मासा आहे ना शक्यतो त्या कॉर्नरने किंवा त्या कॉर्नरने जास्त पडतो. आणि आता मासा जो चढलेला होता तो असा आतमध्ये होता, तो आपण बाहेर ढकलला. हे बघा आतून बांधण.
ही तर लावत बघ.
कुठं भरपूर ना. चला चला चला. हा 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 तर नल्लू. अरे हॅलो, चल जा तू, तू पण जा. वर जा वर जा. मी ठिकाणी पकड. हबा हबा तू वरून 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 पमे तिथं हात मार. पमे हात सोड तिकडं, तिथं त्याच्या हातात मार, हात मार. हा तू जा वर जा वर जा वर जा वर जा वर जा.
दाब तिथे, दाब दाब. हा ढकल पायान, तू हात नको काढू पम्या. आला बाबा, इथंच आहेत, लपले आहेत, लपले आहेत सगळं. या मासे पकडायला या. हा बाबा गेला. हा बा हातावर बसलाय बघ. याला याला ढकल. चला चला चला, एकाने एकाने वर वा, वर वा. पाहिली आहे, पाहिली आहे, चल थांब.
अरे मेला तोंडाला वावडा आलो.
पहिला तिथं गेलेलो ना आपण, उतरलेलो ना तेव्हा अर्धा उतरला तिथं.
उगाच गेलो तिकडे खाली असं.
उतरला खाली ना.
उतरतो तिथं रे तो, पहिला उतरतो.
आईच्या गावात भारी वाटतं रे कधी कधी.
मोठा मासा कमी आहे हो.
हा मोठा अजून आला नाही ना रे वर.
गेल्या वर्षी आपण असला एक झोल मारलेला होता एक.
असले असले पण हो हो असाच होता मेन तर.
गोट्याने गेला गोट्याने. होय बाबू, गोट्याने गेला गोट्याने.
गेल्या वर्षी आम्ही एक झोल मारलेला ना, असाच मासा सगळा, असाच मासा सगळा, एकही असं बारीक नाही त्याच्यात.
हो असे असे मासे होते सगळे मोठे मोठे.
त्या साईडून पाणी येतंय ना,
आगे आगे मला मी याला दगडे बिगडे टाकले हो तिथं वरनं.
पाणी येतंय ना बबलू.
अरे त्या हाताने तुटी तर काय करू रे. वलगण लागले नदीला.
अरे पशान पशान भरतो, लांब पकड तिकडे, नाही खाली उडतील. पशान भर. हा शबाश. ॲक्च्युली होतं काय मंडळी माहिती आहे का, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा समुद्रातली मासेमारी बंद होते. त्याच्यानंतर जी काय मासेमारी केली जाते ती गर टाकून किंवा पाक टाकून वगैरे मासे पकडले जाते, पण साधारण घरी खाण्यापुरतेच असा सर्व कार्यक्रम असतो. आणि मेन तर कोकणामध्ये आहेत ना जे चढणीचे मासे आहेत ना ते पकडण्याची मग धमाल सुरू होते. खूप मजा येते ॲक्च्युली. हे मासे असतात ना अंडी देण्यासाठी वरच्या बाजूला जात असतात, ज्या ठिकाणी झरा नॉर्मली असतो तेव्हाच ॲक्च्युली नदी किंवा जे ओढे असतात, झिरपे असतात, तिकडे बांध घालून ते बांधण घातलं जातं. आणि मग बांधणामध्ये मासे बऱ्याच प्रकारे पकडतात. आज आपण झोल मारून मासे पकडले ते तुम्ही बघितलात. पाळणी लावली जातात, त्याच्यानंतर कोयनी लावली जाते, असे बऱ्याच प्रकारे मासे पकडले जातात. तर आपण फक्त आज झोल मारला, पाळणी वगैरे आपण लावतोच, तसेही सुद्धा मासे पकडले जातात. तर मासे पकडता पकडता उशीर झाला होता काल, तर त्याच्यानंतर आपण पुढचा व्हिडिओ शूट केलेला आहे. आईने मस्त त्या माशांची रेसिपी बनवली आहे. तर चला मंडळी पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारे मंडळी खूप सारी धमाल करून मासे पकडून आणलेले आहेत. तर हे चढणीचे मासे ॲक्च्युली खायला खूप टेस्टी लागतात.
दोन प्रकारे बनवले जातात, फ्राय पण केले जातात आणि शिजवले पण जातात. शिजवून पण छान लागतात आणि फ्राय करून पण चांगले लागतात. तर आता जे मासे आणलेले आहेत ते पहिले तर साफ करून घेऊ चांगले व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मग मस्त धुवून वगैरे आपल्याला ते शिजवायचे आहेत आणि फ्राय पण करायचे आहेत. दोन्ही रेसिपी करायचे आहेत आपल्यालाच. तर मंडळी हे बघा, हे आहेत चढणीचे मासे. यायला उशीर झाला आहे त्यामुळे आता शिजवायला पण उशीर होणार आहे. रात्रीचे वाजले जाते लगभग आठ. तर याच्यामध्ये साधारण जास्तीत जास्त तर मळूच मासे आहेत, मळू आणि रतवा जास्त करून. मळू मासा खायला एक नंबर. तर हे मासे आहेत ना, पहिले तर साफ करून घ्यायचे. ते बघा असं ब्लॅक कलरचं निघतं, तर ते साफ करून घ्यायचे आहेत प्रॉपर. हे बघा, याची त्याच्या पोटात घाण असते ना, ती प्रॉपर साफ करून घ्यायची. शक्यतो जे अंडेवाले मासे असतात ना त्याच्यात थोडीफारच घाण असते.
येतील मग खायला होतील.
असं प्रेस केलं ना की ब्लॅक कलरचं निघतं बघा, तर ते काढून टाकायचं पूर्ण. आणि इकडे आईने एक घेतलेलं आहे कढई, त्याच्यामध्ये साफ केलेले मासे आपण ठेवतोय. तर अशा प्रकारे पूर्ण मासे साफ करून घ्यायचे आहेत. तर इकडे बघताय मंडळी, ॲक्च्युली असे मोठे मासे आहेत ना, जसं जसं पाणी वाढत जाईल ना तसे असे मोठे मोठे मासे मिळत जातील. आता हे जे मासे आहेत ना थोडे छोटे, तर हे छो खालच्या डोहातले झालेले मासे आहेत. आणि जसा पाऊस मोठा पडेल तर खालच्या नदीतले मोठे मोठे मासे ना या पद्धतीचे मासे बांधणामध्ये मिळतात. तर आत्ता पूर्ण मासे आई साफ करून घेते, त्याच्यानंतर थोडेसे फ्राय करूया आणि थोडे शिजवायचे आहेत ना, जास्त शिजवून घेऊ, थोडे मोठे फार आहेत तेच फ्राय करूया.
हम्म.
पम्या मजा आली ना भरपूर?
हो, फुल फुल धमाल बाबा, मासे पकडायची धमालच वेगळी.
हो, हां, ॲक्च्युली कसं वर्षातून हां वर्षातून एकदा जरी ॲक्च्युली मजा असली ना तरी जाम मजा येते.
कधीतरी एकदा ट्राय करा माशासाठी सर्वांनी. खूप धमाल बाबा, वेगळीच मजा.
पम्यान तर जामच केलं. <laughs> पावसाने परत एकदा सुरुवात केलेली आहे बघा, भरपूर पाऊस पडतोय. आज पावसाचा जोर बऱ्यापैकी आहे, तर असा जर चालू राहिला तर आज रात्री पण मासे बरेच पडतील. बघू रात्री गेलो तर जाऊ आपण, पण रात्री काय मग मोबाईल कॅमेरा सोबत नसतो. तर मंडळी मासे साफ करून झालेले आहेत. हे जरा छोटे मासे, इकडे हे मोठे मासे, मोठे मासे आपण फ्राय करू, हे शिजवायचे आहेत. आणि इकडे या खास रतवा, रतवा मस्त लागतात ॲक्च्युली. हे आहेत ना गरीने पण पकडतात, पण आपल्याला आज बांधणामध्ये मिळाले आहेत. तर रतवा पण शिजवायचेच आहेत ना.
हम्म.
अच्छा, तर आता हे मासे साफ करून तर झालेत, आता चांगले धुवायचे आहेत. मासे साफ करून तर झालेत, आता कसं पाण्यातून एकदा पूर्ण धुवून घ्यायचे, त्याच्यानंतर मग शिजवून घेऊ त्यांना. हे मासे तर ऑलरेडी धुवून घेतले, एकदा परत धुवून घेऊ आणि यांना पण धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी हे आहेत साफ केलेले मळू मासे मीडियम मीडियम साईजचे.
तर आई टाकते तिखट मसाला.
तिखट मसाला,
एक साध्या सोप्या पद्धतीने शिजवले जातात, म्हणजे जास्त काही टेन्शन नसतं त्याचं. फोडणी वगैरे अशी मोठी काही खास देत नाहीत, एकदम मीठ मसाला वगैरे टाकला ना, बेसिक रेसिपी असते. तर हळद टाकले आईने,
गरम मसाल्याची पावडर,
गरम मसाला, ओके. आणि हे जाडं मीठ.
जाडं मीठ,
गावाकडे शक्यतो हे जाडं मीठ वापरलं जातं, शरीराला सुद्धा चांगलं असतं. जे काळं मीठ असतं ना, चांगलं असतं.
लसूण आणि तेल.
अच्छा, चुरून घ्यायची काय लसूण?
हं.
ओके. हे बघा, आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं प्रॉपर. आता याच्यात टाकायचं थोडं पाणी. हे मासे काय लगेच शिजतात, तर साधारण जेवढे मासे आहेत ना तेवढं पाणी टाकलं की झालं.
बस.
आता हे छान प्रकारे शिजवून घ्यायचं. झाले मासे तयार. आईच्या आजची खास रेसिपी चढणीच्या माशाची. आणि इकडे जी लाकडं दिसतात तुम्हाला, तर ही पावसाळ्याची सोय. पावसाळ्यामध्ये ॲक्च्युली ही ना नवशी तशी लाकडं ठेवायची असतात, जेणेकरून ती सुकी लाकडं राहतात, प्रॉपर सुकतात. आता पावसाळ्यात कशी बाहेर जरी खोपीतली लाकडं असली ना, ते थोडीशी दमट असतात, ओली असतात, त्यामुळे ती पेटायला पटकन करत नाहीत, त्यामुळे अशी मग लाकडं ठेवावी लागतात. तर आता ह्याला कड आला छान प्रकारे की मासे खायला तयार ना.
आंबा टाकायचा आहे मला.
अच्छा, हां, ह्याच्यात आपण कोकम आंबा वगैरे टाकू शकतो. तर आता कसे अजून पण गावामध्ये आंबे अवेलेबल आहेत, जरी जून महिना असला ना तरी आंब्याची काही कमी नाही गावाला. मला वाटतं ऑगस्ट महिन्यापर्यंत यावर्षी आंबे असतील आई.
भरपूर आहेत ना अजून बारीक बारीक.
आंबे उशिरा लागले ना, त्यामुळे मग आंबे भरपूर आहेत अजून गावामध्ये. ते आंब्याचं वरचं साल आई काढून घेते, त्याच्यानंतर दोन तीन फोडं टाकायची त्याच्यात. कसे मासे जी कुठली पण मासे असतील ना, त्याला आंबटसर थोडी चव आली ना की छान लागतात खायला. बारीक बारीक पीस करते आई त्याचे, साधारण पाच सहा फोडं बस झाली छोटे छोटे ना, हे बस होईल ना एवढा आंबा?
हं. बस आला.
एका साईडचं फोड काढलेलं आहे. हे बघा, फोडं त्याच्यात टाकली शिजायला, झालं. एक दहा मिनटात शिजतील ना मासे, साधारण दहा मिनटं.
हं.
रम्या बाय बाय.
Bye bye.
बोलत होतो मासे खाऊन जा, तर बोलतो घरी खायचे आहेत.
मासे नको, घरी खायचे. एवढे मासे आणलेत तर काय.
मग काय, हो ते पण आहे.
चला बाय.
बाय बाय, भेटूया आता. रात्री काही निघत नाही मी पायरीकडेच.
आता नको, आज नको, पाऊस पडलाय जरा.
हां होय, थकलोय आज मासे पकडून.
हम्म.
भेटू सकाळी.
आमच्या घरातले.
दिसते प्रॉपर दिसते लाईट. मग Bye bye.
चल बाय.
तर इकडे माशांना तर चांगला आता कड आलेला आहे, तर शिफ्ट केलेलं आहे त्याला दुसऱ्या चुलीवरती. तर इकडची विस्तवून तिकडे जाईल आणि ते आता शिजतील चांगले व्यवस्थित. तर आता इकडे तवा ठेवलेला आहे, तर जे थोडे मोठ्या साईजचे मासे आहेत ना ते फ्राय करून घेऊया. हे बघा, हे पण सर्व मळू मासे आहेत, तर आता फ्राय करायचे आहेत. तर हे मीठ टाकते आई. गावचं जेवण म्हणजे साध्या सोप्या पद्धतीचं जेवण असतं, पण एकदम टेस्टी. हा तिखट मसाला गावच्या माशांना जास्त काही लावत बसत नाही. मीठ लावायचं, मसाला आणि हळद लावलं की मासे फ्राय करायला तयार होतात लगेच. थोडासा आईने गरम मसाला पण टाकला आहे. शक्यतो फ्राय करताना गरम मसाला कमी वापरावा. कोकम आईने भिजत ठेवलेलं थोडा वेळ, आता ते कोकम पण त्याच्यात ॲड करायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे, हलक्या हाताने करून घ्यायचे, कारण आहे ना हे मासे आहेत ना थोडे नाजूक असतात चढणीचे मासे. तर शक्यतो सर्वच मासे माशांना जास्त असं जोरात मसाले लावायचे नाही, वरच्यावर लावायचे. तर मसाल्यात लावून झालेला आहे, सर्व मळू मासे आहेत आपले. आता फ्राय करायला घेऊया. तर इकडे आईने तवा ठेवला आहे मासे फ्राय करायला. तेल थोडं सर्वीकडे करून घ्यायचं आणि मग नॉर्मल मासे आपण जसे फ्राय करतो ना तशा पद्धतीनेच आपल्याला करायचे आहेत. पण हे मासे पटापट फ्राय होतात, म्हणजे जास्त वेळ आपल्याला काय शेकवत बसायचे नसतात, पटापट फ्राय होतात. हे बघा, एक बाजू साधारण एक दोन मिनिटात होते, दुसरी बाजू पण एक दोन मिनिटात मस्त फ्राय करून घ्यायचे. आता हे जे पहिले फ्राय केलेले मासे आहेत ना ते असे बाजूला करून ठेवायचे, थोडेसे शेकत राहतील. त्याच्यानंतर मग मध्ये जिथे तेल आहे, कारण आपला तवा आहे तो खोलगट आहे, तर मधल्या ठिकाणी नवीन मासे टाकायचे, म्हणजे एकाच वेळेला कसे मासे फ्राय होत राहतील व्यवस्थित. नदीच्या बाजूला जी बांधणं असतात ना शक्यतो त्याला असे मोठे मासे पहिल्या पावसात पण मिळतात, पण आपला काय ओढा आहे ना, तर ओढ्याला मोठे मासे चढायला वेळ लागतो. थोडा अजून मोठं पाणी झालं ना की हे मोठे मोठे मासे पण आहेत ना चढतील.
अशा प्रकारे सर्व मासे आहेत ना आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत इकडे मासे शिजत आहेत बघा, शिजले ऑलरेडी. थोडंसं पाणी आता आहे, सुके बनवायचे असतात थोडेसे. चला इकडे मासे पूर्ण फ्राय होत आहेत आणि इकडे आता हे शिजवलेले मासे पण झालेले आहेत तयार. तर आता रतवा आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इकडे ह्याच्या रतवा होते ना त्याच्यामध्ये आईने मसाल्याचं पाणी टाकलं आहे आणि हा तिखट मसाला, हे जाडं मीठ. ह्याची पण साधी सोपी रेसिपी नाही. यात पाणी टाकलंच आता मीठ मसाला हळद टाकलं की शिजवून घ्यायचं.
हम्म. हम्म.
ओके, ह्याला काय फोडणी वगैरे नाही द्यायची, थोडीशी हळद टाकायची.
आता चुलीवर ठेवायचं, झालं.
अच्छा, आता हे चुलीवर ठेवून शिजवून घ्यायचं. गावाला जेवणं कशी फास्ट करायची म्हणजे माहिती आहे का, अशी दोन चुलींचा पुरेपूर वापर. या बाजूस आता जे आपण मासे ठेवले होते ना ते इकडे उतरून ठेवलेले आहेत आणि आता फ्राय केलेले मासे आहेत ना ते आपण इकडे शिफ्ट केलेले आहेत. आणि इकडे हे जे रतवा आहेत ना त्या शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे सर्व जेवण एकदम पटापट. रात्रीचे लगभग सव्वा नऊ वाजले, थोडासा उशीर झाला आम्हाला. उशीर झाला म्हणजे गावच्या साईडला थोडा उशीर झाला जेवायला. तर आता जेवून घेऊया. या मंडळी जेवायला या. इकडे मस्त बघा अजून वाफ येते, गरमागरम शिजवलेले मासे, इकडे फ्राय केलेले मासे आहेत. आपला गावाकडचा तांदळाचा भात, गावाकडच्या तांदळाची भाकरी, असं मस्त परिपूर्ण जेवण आहे. तिखट डाल पण आईने बनवले, तर नंतर घेऊ आपण. आणि इकडे आई जेवते. या मंडळी जेवायला या वर्षीचे चढणीचे मासे पहिल्यांदा खातोय. एक वेगळी मजा असते म्हणा मासे खाण्यामध्ये. तर जे ॲक्च्युली गावाकडे राहतात ना त्यांना चढणीचे मासे म्हणजे काय ते माहिती आहे, स्वर्गसुख असतं एकदम. हम्म. एक नंबर. ह्याच्यात जरी जास्त काही टाकलं, चटणी मीठ मसाला हळद वगैरे झालं तरीसुद्धा चव एकदम अप्रतिम होते. त्याच्यामध्ये गावाकडचं जेवण म्हणजे तुम्हाला माहिती आहे. तर या मंडळी जेवण घेतोय, तुम्ही पण जेवायला या. चला मंडळी मस्त जेवण झालेलं आहे. आणि चढणीचे मासे म्हटलं तर ऑब्विसली भरपूर मजा येते. आणि याच्यामध्ये खासियत म्हणजे याच्यामध्ये असणारी गाभोळी अंडी. तर जेवण झालेलं आहे. पावसाचा जोर आज बऱ्यापैकी आहे, म्हणजे आता जोरदार नाही आहे हां, पण रिमझिम रिमझिम पडतोय. पाठी बघा पावळ्या गळत आहेत. तर चला म्हणजे आता जेवण तर झालेलं आहे. आज उशीर झाला, रात्रीचे दहा वाजलेत जेवण उरकायला. तर चला मंडळी, पाऊस सुरू आहे तर गावाकडचा खास खास व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत आहेतच. नक्की कमेंट करून सांगा अजून काय काय व्हिडिओ बघायचे आहेत. पण आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.